राधे राधे बोल, राधे राधे बोल, राधे बोल, राधे राधे बोल, राधे राधे बोल, राधे बोल, राधे राधे बोल, राधे राधे, राधे राधे बोल, राधे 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 बोल, राधे राधे, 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 राधे राधे बोल, राधे राधे,
गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन
महाराज की जय.
गुरु गजानन नमो नमः.
भगवान की जय.
भगवान परमात्मा बसलेले आहे आणि जरा नावाचा जो व्याध मृगयेसाठी जात असता त्यानं दुरून पाहिलं, भगवान परमात्म्याच्या पायाचा कोमळ तळवा त्यानं पाहिला आणि तो थोडासा हलला. परमात्म्यानं पायावर पाय ठेवलेला आहे. परमात्मा उठले आहे, लेटले आहे, त्या वृक्षाला लेटून बसले आहे. आणि या व्याधाला वाटलं की काहीतरी तिथे हरणच आहे का. पाय हलल्यामुळे त्याला ते चमकल्यासारखं भासलं. त्यानं पूर्ण अवधानानं एक तीक्ष्ण बाण सपकन मारला
ॐ गजानन
आणि तो मागोमाग सावज धरण्यासाठी तो पळतच पुढे आला.
श्री गजानन नमो नमः. जय गजानन
झाडीतून त्यानं जवळ येऊन पाहिलं. त्याला वाटलं आपण बाण मार हरणाला लागेल आणि म्हणून तो त्या बाणामागे धावत आला.
गजानन नमो नमो नमः.
पण त्यानं पाहिलं इथे बसलेले भगवान परमात्मा कृष्ण भगवान आहे. शांतपणे डाव्या पायावर उजवा पाय आडवा टाकून आणि डोळे मिटून आत्मचिंतन करत होते. आपण त्याच्या तळव्यालाच हा बाण मारला. रक्ताची बारीक धार जमिनीवर पडली आणि वेदना वेदना भगवंताच्या जवळ दिसत नाहीत. आपल्याला लागलं तर, आपल्याला खरचटलं तरी आपलं दुखतं, पण देवाला काहीच होत नाही. व्याधानं जो बाण मारलेला होता त्याचं टोक कसलं होतं? ते समुद्रात फेकलेल्या त्या कड्यांचं ते टोक होतं. ते माशानं गिळलेलं होतं. तो मासा व्याधानं पकडला होता आणि त्याच्या पोटात हे कडे होते. त्याचेच घासून घासून यानं तीक्ष्ण बाण बनवले होते, टोक बनवले होते. आणि तेच टोक या भगवान परमा.
परमात्म्याच्या चरणाला बाण लागलेले होते. आपल्या हातून भलं मोठं पाप झालं. व्याधानं भगवान परमात्म्याची वारंवार क्षमा मागितली, देवा माफ करा देवा मला. भगवंत म्हणतात, अरे व्याधा भिऊ नकोस, तू माझं मोठं काम केलेलं आहेस आणि मी तुझ्यावर प्रसन्न आहे. अरे पुण्यवंतांना मिळणारा स्वर्ग तुला मिळेल. तुझे पुण्य फार मोठे आहे की तू माझ्या चरणाला बाण मारलेला आहेस, हेच तर तुझं पुण्य आहे. व्याधाचं हृदय भरून आलं.
काय नाव आहे काका?
भगवान परमात्मा
किसनराव मोठे.
गाव कुठलं आहे?
हा, विरवाडा.
आपल्या बाणानं
आज जे विरवाडा येथील गजानन महाराजच्या मंदिरात
निजधामाला निघून जातील या गोष्टीनं तो दुःखी झाला,
हा,
जे भागवत कथा चालू आहे, किती वर्षापासून आहे?
पण कृष्णाला त्याचं काहीच लागलं नाही.
भागवत कथा.
किती वर्षापासून आहे?
उलट देवानं माझं कल्याण केलं.
सहा वर्ष झाले.
सहा वर्ष.
सहा वर्ष झाले, सहा.
प्रभो, तो काही बोलू शकला नाही, रडू लागला.
हे वैयक्तिक भागवत आहे की स- सर्वजण मिळून आहे?
घडाघडा अश्रू येऊ लागले त्याच्या डोळ्यातून.
भाग वैयक्तिक आहे, वैयक्तिक.
सदा व्यक्तीत आहे.
पण तेवढ्यात एक नवल झालं.
वैयक्तिक कोणाची गुणून आहे?
सुनील पाटील.
आकाशातून त्याला नेण्यासाठी दिव्य विमान आलं.
आहेत का ते?
ते तिकडं.
भगवान परमात्म्याने त्याला सांगितलं, जा व्याधा, तू माझा मित्र आहेस, स्वर्गामध्ये चिरकालपर्यंत सुखाचा उपभोग घे.
त्या मोबाईलात दाखवून द्यायला लाईव्ह लाईव्ह दाखवून द्यायला द्यायचं सांगून द्यायला.
गोपाल कृष्ण.
भगवान की जय.
आणि कृष्णाला त्रिवार वंदन करून त्याच्या रक्ताच्या रक्ताळलेल्या चरणाला वंदन करून तो व्याध धनुष्य आणि आयुष्य चरण कृष्णी वाहून त्याची आज्ञा घेऊन स्वर्ग लोकात निघून गेला. त्याचं विमान जाते न जाते इकडे दारुक आला. भगवान परमात्म्याचा तो शोध घेत होता. बलराम दिसत नाही, यादवांचा संहार झालेला आहे. परमात्म्यानं त्याला पाहिलं आणि धावतच हा दारुक आला. कोण आहे दारुक? देवाचा सारथी आहे. कृष्णाचा शरविंद चरण त्याने हळुवारपणे हाती धरला आणि परमात्म्याला तो म्हणाला, भगवान काय हो हे, हे काय झालं? आपल्या पवित्र देहाला हा कशाचा घाव लागला? आणि तो असं बोलतच होता, तेवढ्यात गरुड ध्वज युक्त रथ अश्वासहित आणि दिव्य रूपानं गगनात उडत उडत परमात्म्याजवळ आला. परमात्मा त्यात आरूढ झाले आणि हा पाहतच राहिला. हे कधी निघून गेले याला कळलं सुद्धा नाही. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
दारुका, आता तू एक काम कर, द्वारकेला जा, तिथे लोक उरलेले आहेत, द्वारकेतून बाहेर काढ, मी आता परत निजधामाला जातो. भगवंत बोलले त्याच्याशी रथात बसण्याच्या आधी.
आणि द्वारका नगरीला सागर गिळंकृत करेल, म्हणून तूही तिथून भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी निघून जा. धर्मनिष्ठ हो. मायेचा खेळ अलिप्त आहे आणि त्याच्यापासून तू परावृत्त राहा. त्याच्या दुःखित मनानं निरोप घेतला देवाचा. दारुक द्वारकेला गेला आणि रथ नाही, आता रथात बसणारा नाही. त्यानं भगवान परमात्म्याचं सव्वाशे वर्ष दारुक हा भगवान परमात्म्याचा सारथी आहे. आता कशाचा सारथी, कशाचा रथ, नाही का? दुःख झालं आणि हा एकटाच उरला. आणि हा एकटा उरल्यामुळे तिथून दुःखी होऊन तो द्वारकेला गेला. इकडे भगवान परमात्म्यानं सर्व देव उपस्थित झाले. परमात्म्याने योगमायेनं सशरीराला पृथ्वीचा त्याग केला आणि तो आपल्या धामाला निघून गेला. त्या भगवान परमात्म्याच्या मागोमाग सत्य गेलं, धर्म गेलं, धैर्य गेलं, कीर्ती गेली आणि भगवती लक्ष्मी सुद्धा निघून गेली. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
परमात्मा निज धामाला निघून गेले. याचं आकलन देवांनाही झालं नाही. परीक्षिता, आपले शरीर येथेच ठेवणे भगवान परमात्म्याला अशक्य होतं काय? नाही. त्यानं जर सांदीपनी ऋषीचा पुत्र यमलोकातून सदेह परत आणला तर तुझा देहही ब्रह्मास्त्राने भस्म झाला असता तो रक्षण करेल. परीक्षिताशी बोलता शुकदेव, म्हणून काळावर त्याची पूर्ण सत्ता आहे. निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. आपलं काहीच नाही इथे, इथे देवाची सत्ता आहे. वृक्षाचं पान सुद्धा देवाच्या आज्ञेशिवाय हलत नाही, फिरत नाही. म्हणून परीक्षिता, जर या भगवंतानं सर्वाचा संहार डोळ्या देखत केला तर तो तुझं रक्षण करणार नाही का? आणि म्हणून बाबा त्यानं करून दाखवलं की हे शरीर टिकाऊ ठेवण्यासाठी नाही. आत्मनिष्ठांनी हे धरून ठेवावं की भगवान परमात्म्यानं हे दाखवलं की शरीर काळापुरतच आहे. आणि म्हणून दारुक हा पुढे द्वारकेत निघून गेला. वसुदेव, उग्रसेन रडत रडत सर्व वृत्तांत या दारुकानं आई वडिलांना सांगितला. बलराम कृष्ण निघून गेले. अंत झाला आणि सगळं प्रभास क्षेत्री येऊन पाहता कृष्ण नाही, बलराम नाही, आता कथेमध्ये कोणीच नाही. आणि याला दुःख झालं. आई वडील रडतात, आता कथेमध्ये कोणीच नाही उरलं महाराज. दुःख झालं दारुकाला. हा कृष्ण हा राम म्हणता म्हणता आक्रोश करत ज्या देवकी मातेनं जन्म दिला होता आणि कधी त्याला लहानाचं मोठं करू शकली नव्हती. ती देवकी माता खूप रडते. वसुदेवजीला दुःख होतं. रोहिणी माता सर्वांनी प्राण सोडले. वसुदेव शोक वेगानं गतप्राण झाले आणि सर्व स्त्रिया <clears throat> पतीच्या चितावर आत्मदहन करून घेतलं. गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
श्रीराम जय राम
जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. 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 जय जय राम.